नमस्कार, मी भाग्यश्री the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. उन्हाळा आहे आणि मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात कैऱ्या आलेल्या आहेत. अशा वेळी कैऱ्याचे विविध प्रकार आपण किचनमध्ये ट्राय करत असतो, पण पिकलेल्या कैरीचे जाम तुम्ही कधी बनवले आहे का? अतिशय चटकदार आणि चवदार पिकलेल्या कैरीचे जाम आज आपण बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात याची रेसिपी. इथे आपण 5 पिकलेल्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. याला आधी आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे वर जी काही घाण आहे ती निघून जाईल. आता इथे सर्व कैऱ्या मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता याची साल आपण काढून घ्यायची आहे. इथे मी सर्व कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे आणि आता सगळ्या कैऱ्या आपण चिरून घेणार आहोत. आणि हे पहा, सगळ्या कैऱ्या मी छान बारीक अशा कापून घेतलेल्या आहेत. आता याला मिक्सरमध्ये घालून आपण बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही बघा, आपल्या कैरीची पेस्ट अगदी छानशी रेडी आहे. आता हे एका आपल्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता इथे कढई मी गॅसवरती तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये जी पेस्ट आपण कैरीची रेडी केलेली आहे ती आपण याच्यामध्ये टाकायची आहे. खूप झटपट हा आपला कैरीचा जाम रेडी होतो. खायला तितकंच चटपटीत आहे आणि कधीही तुमच्याकडे कैऱ्या अवेलेबल असतील तुम्ही ही रेसिपी आवर्जून ट्राय कराल याची मला खात्री आहे. आता या पेस्टमध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. आता मी इथे 1.25 वाटी साखर घेतलेली आहे. कैऱ्या ज्या होत्या त्या मीडियम साईजच्या होत्या, त्यामुळे मी इथे 1.25 वाटी साखरेचा वापर केलेला आहे. आता तुम्ही जे घेणार असलेल्या कैऱ्या मोठ्या असतील किंवा जास्त प्रमाणामध्ये असतील तर साखरेचं प्रमाण तुमचं तिथे वाढेल. आता ही पेस्ट साखर मेल्ट होईपर्यंत आपण असंच हलवत राहणार आहोत, म्हणजे ते तळाला चिटकणार नाही. साखर जी आहे ती पेस्टमध्ये व्यवस्थित विरघळली गेलेली आहे. आणि इथे 1 चमचा मी बडीशेप बारीक करून घेतलेली आहे. बडीशेपमुळे टेस्ट छान येतो. आणि 4 ते 5 काळी मिरी पावडर कुटून घेतलेली आहे, तर तीही याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. चिमूटभरच आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत, त्यामुळे टेस्ट जे आहे ते इन्हॅन्स होईल. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपल्या कैरीच्या जामला एक सुंदरसा कलर यावा त्यासाठी मी इथे लाल फूड कलरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर घालायचं नसेल तर तुम्ही इथे कलर जो आहे ते टोटली स्किप करू शकता, पण जाम म्हणलं की सर्वात आधी लाल कलर आपल्या डोळ्यासमोर येतो, त्यासाठी मी इथे लाल कलरचा वापर केलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर रंग आलेला आहे आणि आपली जी कैरीची पेस्ट आहे ते अगदी घट्ट झालेली आहे, म्हणजे एक जामची कन्सिस्टन्सी असते अगदी तसंच. 1 चमचा आपण इथे तूप टाकून घेऊयात. जर तुम्हाला तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तूप नाही घातलात तरीही चालतं.
आता तुम्हाला पाहूनच समजत असेल की जाम जो आहे आपला रेडी झालेला आहे. याच्यामध्ये आपण बडीशेपची पावडर घातलेली आहे, त्यामुळे मस्त सुगंध असं पसरलेला आहे. आता हा जाम जो आहे आपला रेडी आहे. तुम्ही हा जाम जो आहे चपातीबरोबर खाऊ शकता, ब्रेड पावबरोबर खाऊ शकता, कशाही बरोबर तुम्ही हे खाऊ शकता. आणि अगदी आपला जाम जो आहे खाण्यासाठी रेडी झालेला आहे. पिकलेल्या कैरीचा अशा पद्धतीचा जाम तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जाम शिजण्यासाठी 6 ते 7 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. आता हे जाम जे आहे मी वाटीमध्ये तुम्हाला काढून दाखवते आहे आणि तुम्ही पाहू शकता याची थिकनेस कशी आहे. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉन नक्की प्रेस करा. Thanks for watching.